Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा खुंटविहीर दिंडीचीबारी घाटात बस दुचाकी अपघातात एकाचा मृत्यू. ऐन दिवाळीत घडलेल्या घटनेने परिसरात शोककळा. सुरगाणा तालुक्यातील खुंटविहीर येथील दिंडीची बारी घाटात झालेल्या बस दुचाकी अपघातात दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात मयत झालेल्यांची ओळख भास्कर लक्ष्मण गावित, वय 40, राहणार रानविहीर अशी आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशिक ते खुंटविहीर अशी मार्गक्रमण करणारी ST bus क्रमांक MH 14 BT 3339 ही रात्री 8:15च्या सुमारास दिंडीची बारी घाट चढत होती. त्या मागोमाग दुचाकी क्रमांक MH 15 GU 6358 वरून मयत भास्कर गावीत जात होते. घाटातील रस्ता अतिशय अरुंद असल्याने बसची मागील बाजू दुचाकीला धडकली. या धडकेत दुचाकीस्वाराच्या डोक्याला गंभीर मार बसून त्याच्या नाकातोंडातून रक्तस्राव झाला. जखमी अवस्थेत त्यास तात्काळ सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र वैद्यकीय तपासणीअंती डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेबाबत मयताचा भाऊ राजू गावित यांनी बस चालकाविरुद्ध फिर्याद दाखल केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत दवंगे करीत आहेत. मयत भास्कर गावित यांच्या पश्चात पत्नी, आई वडील असा परिवार आहे. ऐन दिवाळीत झालेल्या दुर्दैवी घटनेमुळे रानविहीर परिसरात शोककळा पसरली. दरम्यान खुंटविहीर दिंडीची बारी घाटात रस्ता अतिशय अरुंद व एकेरी वाहतूक असलेला असल्याने यापूर्वीही अनेकदा अपघात झाले आहेत. आतापर्यंत या घाटात 10 ते 12 जणांचा बळी गेला असून रस्ता तातडीने रुंद करावा अशी मागणी ग्रामस्थ बाळू गावित, सुरेश पवार, कांतू चौधरी, देवराव बर्डे, देवराव वारडे, प्रकाश खिराडी, दिनेश बिरारी, मनोहर गावित, राजू गावित, रमेश गावित, जयवंत राऊत, सीताराम पवार, आनंदा पवार, वसंत वारडे, रमेश चौधरी, मनोज गावित यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
ह्या खुंटविहीरच्या दांडीच्या बारीमध्ये सिंगल रस्ता आहे. ह्या रुंदीकरण झाला पाहिजे. आणि 2-3 वर्षापूर्वी ह्या ठिकाणी ह्या दरीत ट्रॅक्टर आणि जीप पलटी झाली होती. त्याच्यात 7-8 जण जखमी झाले होते. 3-4 एक्सपायर झाले होते. जीपमध्ये 3 जण मृत्यू झाले होते. शासनाने दखल घ्यावी. ह्या साईड पट्ट्या भरल्या पाहिजे. रस्ता रुंदी करून मोठा केला पाहिजे. हा सिंगल रस्ता आहे. शासनाने दखल घ्यावी.
माझे नाव राजू लक्ष्मण गावित, मुक्काम खुंटविहीर ते रानविहीर इथं राहणार आहे. माझे भाऊ भास्कर लक्ष्मण गावित हा सुभाषनगरमध्ये काही कामानिमित्त गेला होता. तिकडनं येताना दांडीची बारी येथे बसने त्याचा ॲक्सिडेंट केलेला आहे. बसने धडक दिल्यामुळे त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तर त्याची पत्नी आता एकटीच पडलेली आहे. तर तिला काहीतरी ST महामंडळ यांनी नुकसान भरपाई द्यावी व शासनाने पण काहीतरी त्याचा विचार करावा आणि जो काही ते असा गुन्हेगार असेल त्यावर काहीतरी कारवाई करून तिला काहीतरी न्याय मिळावा, असं माझं म्हणणं आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.